नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दाने आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. तुम्ही टायटल बघितलंच असेल की आज काय आहे, तर मी आज कोणतीही टिप्स न सांगता डायरेक्ट तुम्हाला रेमेडी करून दाखवणार आहे. अत्यंत उपयुक्त ही रेमेडी तुमच्यासाठी होणार आहे. जर तुमच्या चेहऱ्यावर पिंपलचे डाग असतील, चेहरा काळवट पडलेला असेल, तेज कमी झालं असेल, तर तुम्ही जेव्हा पार्लरमध्ये जाता तर तुम्हाला पपई फेशियल किट असते तिथे, आणि जर तुम्ही पपई फेशियल केलं तर तुम्हाला तिथं त्या डिमांडप्रमाणे पैसे मोजावे लागतात. पण जर आपण घरीच पपई आणून आपल्या स्किनची छान पद्धतीने मसाज केली किंवा काळजी घेतली तर आपली स्किन उजळायला लागते. आणि जो आपण फेशियल करून ग्लो येतो तो फक्त 15-20 दिवस टिकणारा असतो. पण जर आपण नैसर्गिकरित्या घरच्या घरी जर पपईचा यूज केला तर तुम्हाला तुमच्या चेहऱ्यामध्ये खूप छान रिझल्ट त्याचे मिळतात. बघा, कोणतीही रेमेडी करताना आधी आपली स्किन टोन कशी आहे किंवा आपल्याला सूट होईल का नाही हे चेक करण्यासाठी थोडीशी रेमेडी तर ट्राय करत जा आणि नंतर ही कोणतीही रेमेडी जी आहे ना ती तुम्ही लावून बघत जा, कारण सगळ्यांचे स्किन टोन वेगवेगळे असतात. हे म्हणजे असं नसतंच की सगळ्यांना सूट होईल, त्याच्यामुळं कधीसुद्धा रेमेडी आधी ट्राय करायची आणि नंतरच ती अप्लाय करायची असते. बघा, मी जी रेमेडी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे ती अत्यंत उपयुक्त आहे. पपई जो असा घटक आहे आपल्या स्किनसाठी, आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. मी पपईमध्ये असं काय असते की जेणेकरून आपल्या स्किन टोनसाठी ती खूप छान असते. तुमची स्किन टोन कितीही सावळा असला जर तुम्ही पपईचा सतत उपयोग केला, आपण एकदाच एक रेमेडी केली आणि त्याचे रिझल्ट येत नाहीत, त्याच्यामुळं ती आठवड्यातून दोनदा तरी करावी लागते. तर जर तुम्ही पपईचा सतत यूज केला तर तुम्हाला खूप छान त्याचे रिझल्ट दिसायला लागतील आणि हे रिझल्ट तुम्ही माझ्यासोबत नक्की शेअर करा. बघा, पपईमध्ये सगळ्यात पहिल्यांदा काय महत्त्वाचा घटक आहे ते मी तुम्हाला थोडक्यात सांगते. त्यामध्ये असते magnesium, potassium, vitamin E, vitamin C असे अनेक महत्त्वाचे घटक पपईमध्ये असतात. आणि हिवाळ्यामध्ये सगळ्यात जास्त पपई येते. पपई ही उष्णतेची मानली जाते, त्यामुळे तुम्ही जर खात नसाल तर हिवाळ्यात नक्की खा. त्याने तुमच्या पोटाचे विकार आणि बाकीसुद्धा तुम्हाला काही प्रॉब्लेम असतील तर ते त्याने सॉल्व्ह होणार आहेत. तर चला, जास्त वेळ न घालवता आपण ना पपईचा जो आजचा फेस पॅक आपला महत्त्वपूर्ण ठरणार आहे तो आपण करणार आहोत. तर त्याच्यासाठी मी इथे पपईचा एक क्यूब्स घेतलेला आहे, तो छान या एक भांड्यात घ्यायचा आहे आणि मस्त पद्धतीने तो मॅश करून घ्यायचा आहे. बघा, पिकलेली पपई असेल ना तर लवकर मॅश होते, पण थोडीशी दाढी असली तर तुम्ही ते मिक्सरमधून सुद्धा करून घ्या. तर मी छान पद्धतीने याला मिक्स करून घेते. माझी पपई जी मी आणलेली होती ती छान पद्धतीने पिकलेली होती, म्हणून ती इझिली मॅश होते आणि त्याची जी कन्सिस्टन्सी असते ना ती एकदम छान पद्धतीने क्रीम बेस सारखी होते. बघा अशा पद्धतीने ही झाली आहे. तर यामध्ये आपल्याला काय घालायचं आहे अत्यंत महत्त्वपूर्णच आहे, ते म्हणजे मध. मध जे आहे ना आपल्या स्किनला ग्लोईंग तर बनवतेच, पण त्याच पद्धतीने जर आपण मधाचा यूज केला तर ते एक नैसर्गिकरित्या मॉइश्चरायझर आपल्या स्किनला देत असते. तुम्हाला खरंच जर या रेमेडीचे रिझल्ट हवे असतील ना तर तुम्ही ही एकदा नक्की ट्राय करा. बघा इथं मी 1 चमचा मध घातलेला आहे. पपईचा फक्त 1 क्यूब्स घेतला होता, पण तो थोडा मोठा याचा होता. तुम्ही तुमच्या म्हणजे कमी कमी घेतलं तरी चालतं थोडं थोडं, कारण हा जास्त फेस पॅक होतो. तर बघा इथे मी छान पद्धतीने मिक्स केलेला आहे, तुम्हाला दाखवते. आणि एकदम छान पद्धतीने जे आहे ना ते असं क्रीम बेस हे झालेलं आहे. अत्यंत उपयुक्त तुमच्यासाठी हा फेस पॅक ठरणार आहे. तर मस्त असं बारीक मॅश करून घ्या, कोणत्याही प्रकारचे त्याच्यात गुठल्या वगैरे राहायला नको, कारण ते आपल्याला अप्लाय करायचं असतं ना, मग ते व्यवस्थित होत नाही. त्याच्या आधी सगळ्यात महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे जर तुम्ही तुमचा चेहरा धुतलेला नसेल तर आधी चेहरा धुवून घ्यायचा आहे. तर मी ऑलरेडी माझा चेहरा धुवून घेतला होता आणि मी ना आज थोडीशी बाहेर गेली होती, त्याच्यामुळे मी इथे दुधाची क्लिन्झिंग जे असतं ना, जर तुम्हाला डीपमध्ये चेहरा क्लीन करायचा असेल तर तुम्हाला दुधाचा उपयोग करायचा आहे. तुमच्या किचनमध्ये दूध असतेच, थोडंसं दूध घ्या, कॉटनला लावा, अगदी थोडं लागतं आणि छान पद्धतीने तुम्ही तुमच्या चेहऱ्याला जे आहे ना ते मस्त असं फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून तुमच्या चेहऱ्याची डीप क्लिन्झिंग होईल आणि तुम्हाला खूप छान त्याचे रिझल्ट येतील. तर मी इथे खूप छान पद्धतीने मी काही यूज केलं नव्हतं, त्याच्यामुळं जास्त काही डलनेस वगैरे निघालेला नाही आहे. तर आधी केस सिक्युअर करायचे असतात, इथे करून घेते. आणि आता आपण आपला फेस पॅक जो आहे दोन्ही मिक्स केलेला अत्यंत उपयुक्त आणि दोनच गोष्टी आपल्याला लागत असतात, काही जास्त महागाची गोष्ट नाही आहे. आणि याचे रिझल्ट एवढे छान आहेत ना, तुम्ही जर अप्लाय केलं आणि खरंच करत राहिले ना आठवड्यातून 2 वेळेस तर तुम्हाला इतके छान रिझल्ट याचे मिळणार आहेत की तुम्ही खरंच म्हणसाल की खूप छान जो आहे ना हा पपईचा फेस पॅक आपला होणार आहे. जर तुम्ही सतत पार्लरमध्ये जाऊन अत्यंत मोठे मोठे ट्रीटमेंट घेत असाल किंवा सारखं सारखं फेशियल करत असाल, फेशियल करणं चुकीचं नाही आहे, कारण फेशियल केल्याने रक्तप्रवाह चांगला चालतो आणि चेहरासुद्धा ग्लोईंग होतो. पण तुम्ही घरीच जर ह्या छोटे छोटे उपाय केले ना तर तुम्हाला फेशियलपेक्षा तर जास्तच रिझल्ट देणारे आहेत. आणि बघा कोणतंही केमिकल नाही आहे, कोणतंही काहीच नाही आहे, त्याच्यामुळं करायला काहीच हरकत नाही आहे. बघा अशा पद्धतीने तुम्ही छान अप्लाय करून घ्या तुमच्या पूर्ण चेहऱ्यावर. तुमच्याकडे ब्रश असेल तर ब्रशने लावा, माझ्याकडे मी ते हातानेच अप्लाय करते.
मध असा आहे ना, मधामध्ये नैसर्गिक पोषण तत्व असतात आपल्या स्किनची जे डीपमध्ये जातात आणि डीपमध्ये मॉइश्चरायझर ते आपल्या स्किनला करत असतात आणि आतून आपल्या चेहऱ्याला ग्लोईंग बनवत असतात. तर इथे मी छान पद्धतीने अप्लाय करून घेतला आहे. आता जवळपास हे मला 15 मिनटं ठेवायचं आहे, तर आपण 15 मिनिटांनी भेटूया तोपर्यंत. तर इथे बघू शकता तुम्ही 15 मिनटं पूर्ण झालेली आहे आणि आपला फेस पॅक आहे ना तो थोडासा सुकलेला आहे, कारण बघा पपईमध्ये जास्त ना पाणी जास्त प्रमाणात असतं आणि तो थोड्याच प्रमाणात जास्त सुकलेला आहे. जर तुम्हाला जास्त सुकवायचं असेल तर तुम्ही ना अर्धा तास ठेवा, काही साईड इफेक्ट होत नाही आणि होत असेल तर आधीच ट्राय करायचं आहे आपल्याला, मी आधी सांगितल्याप्रमाणे, आणि नंतरच अप्लाय करायचं आहे. तर इथे ना उरलेलं थोडासा फेस पॅक उरलेला होता, तुम्ही असं छानपैकी हाताला घेते आणि अगदी एखाद्या मिनिट आपल्याला मसाज करून घ्यायची आहे. जास्त करण्याची काही गरज नाही आहे, कारण जेणेकरून आपला फेस पॅक जो आहे तो मस्तपैकी रिमूव्ह होईल आणि आपल्याला ग्लो प्रोडाक्ट करेल. त्याच्यासाठी छान पद्धतीने तुम्हाला मस्त मसाज करून घ्यायची आहे. डोळ्याच्या खालीसुद्धा करायची, जिथे काळं असेल ना तिथे जास्त करायची, जेणेकरून ते काळं निघण्यास मदत होईल. इथे बघा, इथे ओपन पोर्स आपले जास्त असतात, व्हाईट पोर्स असतात, तर ते सुद्धा जर आपण छान डीपमध्ये क्लीन केलं तर ते निघण्यास खूप मदत होते. जास्त जोराजोराने कधीच मसाज करायची नसते, हलक्या हलक्या हाताने करायची आहे. बघा मी इथे एखादा मिनिट फक्त मसाज करून घेतली. आता मी पटकन चेहरा धुते, नंतर भेटू. अशा पद्धतीने मी बघा चेहरा धुवून आलेली आहे आणि तुम्हाला तुमच्या स्किनवर एकदम छान पैकी चमक तर दिसतच असेल, पण येलो टोनसुद्धा थोडं थोडं यायला लागतो. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा ट्राय करा, तुम्हाला काय रिझल्ट येणार आहेत ते माझ्यासोबत शेअर करा. चला बाय.